ओबीसी आरक्षण शिवाचे सात ऑक्टोबरला आझाद मैदान मुंबईत धरणे. भंडारा जिल्हा अध्यक्षांची महाराष्ट्रस्तरीय व्हिडिओ कॉन्फरन्स सभेतून माहिती. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. ओबीसी आरक्षणासाठी राष्ट्रीय ओबीसी आरक्षण हक्क परिषद व अखिल भारतीय वीरशैव लिंगायत युवक सेवा संघटना येत्या मंगळवार सात ऑक्टोबरला मुंबई आझाद मैदानावर ओबीसींच्या न्यायहक्कासाठी पहिल्या आंदोलनाचा शंखनाद करीत आहेत. याबाबत ओबीसी परिषद व सेवा संघटनेची एक सप्टेंबरला राज्यस्तरीय व्हिडिओ कॉन्फरन्स बैठक संपन्न झाली. सदर बैठकीत भंडारा जिल्हा अध्यक्ष आशिष चेडगे हे सहभागी झाले होते. ओबीसींच्या न्यायहक्कासाठी मुंबई उच्च न्यायालयात त्या दिशाभूल करणाऱ्या शासन निर्णयाविरोधात पहिली याचिका दाखल करणारी संघटना म्हणजे शिवा संघटना ही ठरली आणि ओबीसींच्या आरक्षण रक्षणासाठी येत्या सात ऑक्टोबरला मुंबई आझाद मैदानावर पहिले आंदोलन छेडणारी संघटना सुद्धा शिवसंघटना ही आहे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन जो मराठा व ओबीसी समाजाची दिशाभूल फसवणूक करून जो दोन सप्टेंबरला थोटांड जी आर काढला आहे तो रद्द करावा. नवी मुंबई विमानतळाला O B C Bhushan K D Y Patil यांचे नाव द्यावे. हैदराबाद, सातारा व इतर गॅजेटियर प्रमाणे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देत आहात तर दुजाभाव न करता लिंगायत वीरशैव समाजासह गॅजेटियरमध्ये उल्लेख आलेल्या सर्व जातींना ओबीसी व त्या त्या प्रवर्गात आरक्षणाचा लाभ देण्यात यावा. या मागण्यांसाठी येत्या सात ऑक्टोबरला मुंबई आझाद मैदानावर एकदिवसीय धरणे आंदोलनाला जास्तीत जास्त ओबीसींनी आपल्या न्याय हक्कासाठी आपण एकत्र येऊन मुंबई गाठावी असे आवाहन राष्ट्रीय ओबीसी आरक्षण हक्क परिषद व शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे, उपाध्यक्ष माजी आमदार शिवसरण अण्णा बिराजदार, सरचिटणीस उमाकांत आप्पा शेटे, रुपेश होणराव, धन्यकुमार शिवणकर, उपाध्यक्ष अभय कल्लावार, दत्ताप्पा खंकरे, वाय बी सोनटक्के, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष मनीष पंधाडे, उपाध्यक्ष भीपाप्पा खांदे, सुनील वाडकर, शैलेश जक्कापुरी यांनी केले आहे. तसेच भंडारा गोंदिया जिल्ह्यातील समस्त ओबीसी समाज बांधव, वीरशैव लिंगायत, वीरशैव नाथ जोगी, जैन वाणी, लिंगायत जंगम वाणी समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने सात ऑक्टोबरला मुंबईत येत या अभूतपूर्व व पहिल्या शंखनाद आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन अखिल भारतीय वीरशैव लिंगायत युवक सेवा संघटना भंडारा जिल्हा अध्यक्ष आशिष चेडगे यांनी केले आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेट्ससाठी आपण पाहत राहा blue storm T V news.